खर तर राजकीय भाष्य करायचं नव्हतं परंतु आपण ज्यांच्यासाठी त्या ठिकाणी सर्वांनी आपल्या पक्षा श्रेष्ठींच्या आदेशावर वर्षभरापूर्वी आपण आपले हेवेदावे विसरून प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं त्यांनी मात्र त्यांच्या वार्षिक सभेमध्ये सांगितलं की ज्यांनी काय आपल्यावर उपकार केले का किंवा असं काहीतरी त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं मी एवढंच त्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या मागच्या वेळेस होते त्यामध्ये तुम्ही एक होता आठशे चाळीस मतं सुद्धा त्या ठिकाणी मिळालेले नव्हते म्हणजे बुथला टोटल चारशे मतं फक्त कमी पडलेले होते ताईनला आपल्याला त्यावेळेस आणि तुम्ही सर्वाधिक कमी पाच मतांनी निवडून आलेल्या आमदारांच्या श्रेणीतून आमच्या शिक्षक मतदारसंघामध्ये चार महिन्यापूर्वी झालेली विरोधात काम केलं तरी देखील आमचे हेवे दावे विसरून पक्ष आदेश मानून आपण त्या ठिकाणी प्रामाणिक काम केलं आणि सव्वा लाखाची लीड भविष्य या मतदारसंघातून दिले महाराष्ट्र राज्यातील टॉपचे पाच मतांनी निवडून आलेल्या आमदारांपैकी तुमचं नावलौकिक त्या ठिकाणी झालं आणि तुम्ही लगेच सहा महिने ओलांडून गेले नाही तुम्ही लगेच तुम्ही तुमचे रंग त्या ठिकाणी दाखवायला चालू केले निश्चितपणाने या वक्तव्याचा खरं तर मी निषेध करतो की तालुक्याचा हीच स्वर्गीय साहेब असतील काळे साहेब असतील हे नेहमीच डोळ्यासमोर ठेवून काम करत होते परंतु चाळीस वर्ष काय केलं सातत्याने विचारणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की चाळीस वर्षात काय केलं हे जनतेला माहीत आहे चाळीस वर्षात वेगवेगळे धरणं असतील भाम भाऊली कश्यपी वालदेवी वेगवेगळ्या पाण्याच्या योजना असतील वेगवेगळे वे हिंगणी सारखे बंधारे असतील नदी पाणी आडवा पाणी जिरवा प्रकल्प असतील हजारोंच्या वर सभागृहात प्रश्न विचारले आंदोलन केले गावोगावी वीज पाणी चाऱ्या पोट चाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कारकिर्दीमध्ये झालात परंतु आपण जर विचार केला तर आज या मतदारसंघामध्ये जवळपास दीड लाख मतदार हे चाळीस वयाचे आहेत ज्यांना मतदानाचा अधिकार मिळून चाळीस बेचाळीस वय झाले म्हणजे निम्म्याहून अधिकचे मतदार हे गेल्या वीस वर्षामध्ये पात्र झालेले आहेत आणि गेल्या एकवीस वर्षामध्ये पंधरा वर्ष सातत्याने तुम्ही त्या ठिकाणी आहे खुले साहेब जेव्हा नव्याण्णव ला सत्तेत होते तेव्हा राज्याचा बजेट हे पंचवीस हजार कोटी सुद्धा नव्हतं आज ते सहा सात लाख कोटीच्या वर बजेट गेलेलं आहे पाच कोटीच्या वर आमदार निधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे परंतु परिस्थिती ही आजची जर बघितली तर काय आहे ही तुम्हाला डोळ्याने तुम्ही बघता आहे तुम्ही ज्या रस्त्याने आले कसे होते रस्ते एकही रस्ता त्या ठिकाणी नाही आणि एकीकडे तीन हजार चार हजार कोटीची वल्गाना आपण करता भागीने एकूण मतदार जरी केलं तरी एक लाख चाळीस हजार प्रत्येकी येतील म्हणजे एका बुथला हजारचा बुथ किंवा हजारचं गाव असेल तर जवळपास तेरा चौदा कोटी रुपये त्या गावाला आले पाहिजे यांच्या हिशोबाने परंतु त्यांच्या गावाला गेले का नाही माहित नाही पण सहायकाच्या घरी गेल्यासारखं निश्चितपणाने त्या ठिकाणी वाटत आहे चाळीस वर्ष काय केलं हे लोकांना माहिती आहे परंतु निश्चितपणाने चाळीस वर्षामध्ये आमच्या सहायकांनी पोलिसाच्या काँसिला तरी मारली नाही ही मात्र भाव खरी आहे आज सगळीकडे बघितलं तर उपकाराची परतफेड कशी करता आहे तर निकृष्ट रस्ते टक्केवारी भ्रष्टाचारी गृहगारी अवैध धंदे खोटी प्रसिद्धी हे सगळ्यांनीच करता आहे आणि म्हणून आपल्यालाच तर संपूर्ण मतदार संघाला या ठिकाणी फसवलेला आहे कुठेतरी विकासाच्या नावाने आपल्या सगळ्यांचीच दिशाभूल या ठिकाणी केलेली आहे मोठ्या प्रमाणात रोजगार घालवला एकही रोजगाराचा नवीन उपलब्ध झाली नाही भ्रष्टाचार फोपावला त्या ठिकाणी चक्क मोठ्या स्वरूपाचे परवाची जी दगडफेक झाली आतापर्यंत या कोपरगावच्या इतिहासात कधीच झालं नाही कि या प्रमाणात एखाद्या आमदारांच्या सुया सहायकाने पोलिसांना त्या ठिकाणी माराव आणि हे मी नाही सांगत आहे त्या ठिकाणी नोंद झालेली तक्रार सांगती आहे पोलिसांनी जी तक्रार केली आहे ती तक्रार आहे त्यामध्ये स्पष्ट त्या ठिकाणी म्हटलेलं आहे की जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्याप्रमाणे गंभीर दुखपतीचा प्रयत्न केला दंगल केली बेकायदेशीर जमाव जमावले जीवा मारण्याचा प्रयत्न केला धमकी देणं अशा स्वरूपाचे बेकायदेशीर कृत्य करणं दंगल करणं शांतता भंग करणे असे प्रकारचे गंभीर गुन्हे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींच्या स्वीय सहायकांवर काळ लागलेले आहे आणि तरी देखील ते स्वीय सहाय्यक फरार आहे आपल्या एवढेच जर जनतेचे रक्षकच जर भक्षक झाले याच्यापेक्षा दुर्दैव दुसरा काहीच नाही निश्चितपणाने दोन नंबर धंदेवाल्यांना राज आश्रय द्यायचा एकीकडे एक आपण बघितलं की रात्री दोन वाजता हे अवैध धंदे करणाऱ्यांसाठी पोलीस स्टेशनमध्ये लोकप्रतिनिधी जातात सकाळी स्वतःच्या स्वीय सहायकासाठी पोलीस स्टेशन मध्ये जातात परंतु आमच्याच कोपरगाव तालुक्यातील भगिनी जी राज्यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये पहिली आली फॉरेस्ट ऑफिसर म्हणून तिचा निर्घणपणे त्या ठिकाणी हत्या झाली राज्यातील तेरा आमदारांनी हा प्रश्न सभागृहामध्ये मांडला पण दुर्दैवाने आमच्या आमदारांना तिच्याबद्दल न्याय मागण्यासाठी वेळ देखील सभागृहात त्या ठिकाणी नाही धार्मिक ग्रंथ फाडला गेला दीड वर्ष ओलांडून गेले त्याचाही अजून काही झालं नाही गेल्या काही महिन्यापूर्वी गोळीबार झाला त्याच्यामध्ये आमदारांचे फ्लेक्स लावणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते म्हणजे कुठंतरी आपल्या तालुक्याची जी परंपरा होती जी संस्कृती होती ती कुठंतरी धुळीच नेण्याचं काम करत आमदार या ठिकाणी करतात म्हणून मला या व्यासपीठावर एवढंच सांगायचं आहे की आपण एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात आपल्याला या तालुक्याने विश्वास टाकून मोठ्या मतांनी निवडून दिलेला आहे आपली प्रतिमा ही राज्यामध्ये मलिन होत आहे पोलिसांवर अशा प्रकारचा मारहाण किंवा रक्तभंभाळ करण्याचं काम या तालुक्यामध्ये पूर्वी कधीच झालेलं नाहीये कायद्या सुव्यवस्था फार रसादळाला गेलेली आहे आणि म्हणून विनंती एवढीच आहे की आपण या ठिकाणी आपल्या तालुक्याचं बीड या ठिकाणी होऊ देऊ नका आणि हे जे काय काम करणारे आहे त्यांच्या मागे आका म्हणून तुम्ही त्या ठिकाणी उभं राहू नका एवढीच विनंती या निमित्ताने मी आमदार महोदयांना करू इच्छितो आणि नैतिकता नैतिक जबाबदारी जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून आपण आपल्या स्वयंसहायकाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये हजर केलं पाहिजे त्याला राज आश्रय देऊन ते फरार आहे कायद्याच्या भाषेत ते फरार आहे त्यांना त्या ठिकाणी हजर केलं पाहिजे हीच मागणी या व्यासपीठावरून मी करतो आणि आपल्याला सांगतो की याचा कोपरगावचे नागरिक हे सुज्ञ आहे येणाऱ्या ये निवडणुकीमध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी केल्याशिवाय आमचे हे सज्ञ लोक मतदार राहणार नाही एवढंच या निमित्ताने नि मी सांगतो आपल्या सगळ्यांना या निमित्ताने विनंती करतो की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे आपण देखील शेतकरी म्हणून आपण आपल्या